अंगणवाडी आणि पोषण ट्रॅकर ॲप यांचा आता अगदी जवळचा संबंध झालेला आहे आणि पोषण ट्रॅकरमध्ये वेगवेगळे अपडेट येत असतात. नमस्कार, मी सरिता वाघमारे तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर पोषण ट्रॅकरमध्ये जे नेहमी अपडेट येत असतात ते महत्त्वाचे असतात आणि आपण अपडेट केलं पाहिजे. त्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप फास्ट चालते. तर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये वीस पॉईंट सात हे अपडेट आलं आहे आणि त्यामध्ये कोणते नेमके बदल झाले ते आपण पाहत आहे. Revamp of C B and V H N D हा एक सुधारणा झालेली आहे सी बी आणि व्ही एच एन डीमध्ये. तसेच रिवॉम्प ऑफ बेनिफिशियरी वॅक्सिनेशन, तर जे लाभार्थी आहे त्यांच्या वॅक्सिनेशनमध्ये बदल झालेला आहे. लसीकरणामध्ये कोणता बदल झालेला आहे ते आपण पाहूया. तसेच बी एम आय दाखवणार आहे, म्हणजेच बॉडी मास इंडेक्स. तसेच वेट गेनमध्ये काय ए एन सी डिटेल दाखवणार आहे ते पाहूया. तसेच जे बग होते आधी पोषण ट्रॅकरमध्ये ते फिक्स बग फिक्सेस केलेला आहे. तर हे नवीन बदल झाले आहे, त्यामुळे तुम्ही लवकर अपडेट करून घ्या. तर आता पहा, टी एच आर भरताना पण बदल झालेला आहे. टी एच आरमध्ये पंचवीस दिवसाचा आपण टी एच आर भरत असतो आणि किती पॉकेट देणार आहे हे आता आलेलं आहे. तर आपण चार पॉकेट लिहायचं आहे तिथे, कारण चारच्या वर ऑप्शनच नाही आहे. तर प्रत्येक लाभार्थ्याचा पंचवीस दिवस आणि चार पॅकेट असं सिलेक्ट करायचं आणि नंतर सबमिट करायचं. तर त्यानंतर असं थोडा वेळ लागतो, केव्हा केव्हा रेंजच्या अभावी किंवा काही. तर त्यानंतर बघा, डिटेल सक्सेसफुली अपडेटेड दाखवते. तर इथे थोडा वेळ थांबायचा, पण लगेच मागे जायचं नाही. आणि त्यानंतर बघा, स्तनदा माता आणि मुलांच्या ह्याच्यात जेवढे लाभार्थी होते तेवढेच भरलेले दिसत आहे, म्हणजे ग्रीन कलरमध्ये दिसत आहे आता ते. तर पुन्हा आपण मागे आलेलो आहोत होम पेजवर आणि याच्यावर बघा गर्भवती स्तनदा दाखवत आहे आपल्याला. तर दुसरा बदल काय झाला आहे ते बघत आहे आपण. स्टॉक रजिस्टर पण आलेला आहे त्याच्यामध्ये. तसेच होम पेजवरील जे खाली ऑप्शन दिसते मोर म्हणून, तर त्यामध्ये जाऊया. बघा, आता हे पेज ओपन झालं आणि आवृत्ती वीस पॉईंट सात दिसत आहे तुम्हाला. तर आता या पेजवरील कार्यक्रम व ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असे सी बी योग दिवस, व्ही एच एन डी असं आलेलं दिसते आणि याचे सिम्बॉलमध्ये थोडा बदल झालेला आहे. तर बाकी काही जास्त बदल नाही, त्यामुळे आपण जास्त व्हिडिओ मोठा होणार नाही या उद्देशाने लगेच परत आलो आहे. बाकी जे होतं आधी सी बी एमध्ये तसंच आहे. त्यानंतर लसीकरणाविषयी बघूया. तर लसीकरणाचं हे पेज, लाभार्थ्यांचं पेज आपल्यासमोर ओपन आहे. तर आपण काही मुलांचं लसीकरण कसं दाखवते त्यामध्ये जाऊन बघूया. तर आता झिरो ते सहा महिन्याच्या बाळाचं लसीकरण बघा. तर यामध्ये आपल्याला कोणत्या तारखेला लस द्यायची आहे ते पण दाखवत आहे आणि आपण कोणत्या तारखेला भरलं आहे लसीकरण ते पण दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हे लसीकरणामध्ये बदल झालेला आहे आणि हे तीन ते सहा वर्षाच्या मुलाचे लसीकरण दाखवलेलं आहे भरलेलं. तर अशा प्रकारे दोन बदल आपण बघितले, दोन तीन बदल. तर आपण काही बदल पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. बघा आता हे गरोदरचं पण टी टी बूस्टर दिलेलं दाखवत आहे यामध्ये. त्यानंतर आपण मासिक प्रगती अहवालमध्ये काय बदल झाला आहे ते पाहूया. तर मासिक प्रगती अहवालामध्ये महिनाभरात निष्क्रिय झालेले हे तीन दाखवत आहेत, ते कशाबद्दल आहे ते पाहूया. मैत्रिणींनो, रेंज अभावी किंवा तांत्रिक कारणामुळे लवकर कधी कधी ओपन होत नाही. बघा आता लाभार्थ्यांची लिस्ट आलेली आहे आणि त्यानंतर थोडा वेळ थांबायचं असते आपल्याला. बघा मग नंतर ओपन होते. तर महिनाभरात निष्क्रिय झालेले तीन, तर कोणत्या वयोगटातले आहे ते पण दाखवत आहे. स्तनदा माता महिनाभरात निष्क्रिय झालेले म्हणजे जे स्तनदा होती ते तिचं बाळ जर सात महिन्याचं झालं असेल तर ते निष्क्रिय झालेलेमध्ये दाखवत आहे आणि सहा महिने ते तीन वर्षामध्ये नाही दाखवत आहे. त्यानंतर खाली असेल बघा तीन ते सहा वर्षामध्ये महिनाभरात निष्क्रिय झालेले तीन दाखवत आहे. म्हणजेच जे लाभार्थी आहे सहा वर्षाचे पूर्ण झालेले ते निघून जातात पोषण ट्रॅकरमधून आणि ते निष्क्रिय झालेलेमध्ये येतात. तर हे पूर्ण असं आपल्या महिनाभराचा मासिक अहवाल यामध्ये दाखवतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे सांगायला विसरू नका. भरपूर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. मैत्रिणींनो, मी दिलेली पोषण ट्रॅकरची माहिती तुम्हाला समजली का आणि यावर तुम्हाला व्हिडिओ आवडेल का, तर हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला लवकरच भेटूया, तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.